हॅलो, माझं नाव आहे समेज. तुम्ही पाहत आहे Satyamev Jayate चॅनल. आज मी सांगणार आहे की लाडकी बहीण योजना ही पैसे कधी येणार आहे. तर maharashtra सरकारने ठरवले आहे की 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनी लाडकी बहीण योजना याचे पैसे वितरण करणार आहे. आणि बऱ्याचशा महिलांचा हा पण प्रश्न आहे की आम्हाला पैसे मिळणार की नाही मिळणार, पण सर्व महिलांना सरसकट पैसे देणार आहेत. फक्त ज्या महिलांजवळ स्वतःच्या नावावर 4 चाकी वाहन आहे त्याच महिलांना पुढच्या महिन्यापासून पैसे मिळणार नाही आहे. परंतु 1500 रुपये मार्च महिना असेपर्यंत सर्वच लाडक्या बहिणींना सरसकट मिळणार आहे. त्याच्यामुळे कोणी महिलांनी कसलीही काळजी करू नका. आणि जे सरकारी गव्हर्नमेंट्सवर आहे, जे सरकारी नोकरीवर आहे, त्याच फक्त लाडक्या बहिणींना सरकार जे आहे 1500 रुपये देणार नाही आहे. आणि जे महिला सरकारी नोकरीवर आहे त्यांना 1500 रुपयाची गरज पण नाही आहे. इतक्या महिला हुशार आहे की ते स्वतः सरकारला पत्र लिहत आहे की आम्हाला आता सरकारी नोकरी लागली आहे, आम्हाला 1500 रुपयाची गरज नाही आहे. ते महिला स्वतः सरकारला पत्र लिहून कळवित आहे आणि म्हणत आहे की आम्ही ह्या योजनेमध्ये पात्र नाही आहे. आणखीन दुसरी महिला म्हणजे जे आधी लग्ना अगोदर महाराष्ट्रात राहत होती आणि लग्न करून हे परराज्यात गेली, जसे की राजस्थान, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, अशा महिलांना लाडके बहीण योजनेचा फायदा जे आहे मार्च 2025 नंतर मिळणार नाही आहे. परंतु मार्च 2025 आधी त्यांनासुद्धा 1500 रुपये मिळणार आहे. फक्त जेव्हा सरकार मार्च 2025 नंतर 1500चे 2100 रुपये करणार आहे, त्याच्यानंतर महिलांची छाननी होणार आहे आणि त्या महिलांना 1500 रुपयेऐवजी 2100 सरकारला तिजोरीतून द्यावे लागत आहे. त्याच्यामुळे त्या महिलांना छाटणी करण्यात येतील. म्हणून जास्त काही काळजी करू नका. माझे व्हिडिओ पाहत राहा. मी खरी आणि ऑथेंटिक माहिती देत असतो, हेच माझ्या चॅनलचं उद्दिष्ट आहे. धन्यवाद.